नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्पाइस कन्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण तिळाची पोळी बनवलेली आहे. आता ही आहे सुगड पूजा. मला हा व्हिडिओ कालच टाकायचा होता, पण व्हिडिओ अपलोडिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी टाकू शकले नाही. तर आपण आता तिळाच्या पोळीला सुरुवात केलेली आहे. एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे आपण. तर तीळ आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि गूळ दोन्हीही बारीक वाटून घेतलेले आहे. आता आपण पोळी बनवायला सुरुवात करत आहोत. तर आता हे आपले सारण तयार झालेलं आहे. पीठ आपण एक तास अगोदर भिजवून ठेवलेलं आहे. आता आपण पिठाचा एक छोटासा गोळा घेऊन त्याची पारी तयार करून घेणार आहे. अगोदर पीठ असं मऊ करून घ्यायचं, म्हणजे आपलं पोळी जी आहे ना एकदम मऊ मस्त बनते. तर ही अशी खोलगट पारी बनवून घ्यायची, त्यामध्ये हे तिळाचं सारण भरून आता आपण व्यवस्थित लाटून घेणार आहोत. तर मकर संक्रांतीनिमित्त सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर हे बघा, असे आपण तिळगुळाचं सारण भरून आता पुरणपोळीसारखंच बनवायचं. आता हे सारण भरून आपण असं पॅक करून घेणार आहोत. तर हे वरती जे जास्त पीठ आहे ना, तर ते आपण बाजूला काढून घेणार आहे, म्हणजे पोळी जी आहे ना आपली व्यवस्थित बनते. तर आता हे जास्तीचं पीठ आहे ते आपण काढून टाकणार आहे. म्हणजे आपलं सारण जे आहे ना चोही बाजूनं व्यवस्थित पसरतं आणि आपली पोळी व्यवस्थित फुगते. तर आता आपण ही लाटून घेत आहे. एकदम अलगदपणे लाटून घ्यायची, म्हणजे फुटणार नाही. एकदम पातळ लाटलेले आहे आणि आपण कडासुद्धा एकदम व्यवस्थित पातळ लाटून घेतलेले आहे. तर अशी व्यवस्थित पातळ लाटल्या गेली ना एकदम खायला पण छान वाटते पोळी. पुरणाची सुद्धा पोळी अशीच लाटली ना की एकदम मऊसूत वाटते. आणि तर आता आपण गरम तव्यावर थोडंसं तूप घातलेलं आहे आणि नंतर ही पोळी जी आहे आपण आता ह्या तव्यावर टाकून घेतलेली आहे. बघा किती व्यवस्थित लाटले गेलेले आहे, एकदम चोही बाजूने सारखी झालेली आहे, एकदम पातळ लाटलेली आहे. तर आता मस्त दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची. बघा किती मस्त टम्म फुगते.
आता मस्त दोन्ही बाजूने व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यामुळे जे आहे ना आपली पोळी खूपच चविष्ट लागते खायला. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही तिळाची पोळी कशी वाटली ते. तर आता आपली तिळाची पोळी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पोळ्या करून घेतलेल्या आहे. बघा किती मस्त फुगलेलं आहे, एकदम कडेपर्यंत सारण गेलेलं आहे. आणि ही आपली झाली पोळी तयार. पाहिले की खावीशी वाटते की नाही. आता आपण ही दुसरी पोळी अशीच लाटून घेत आहे. एकदम अलगदपणे लाटली ना की पोळी व्यवस्थित लाटल्या जाते आणि एकदम पातळ पण होते आणि चिटकत पण नाही मग खाली. आणि शक्यतोवर पोळी लाटण्यासाठी शिराचं बेलणं न वापरता असं बिना शिराचं बेलणं वापरलं ना की पोळी आपली व्यवस्थित बनते. म्हणजे त्याच्यातलं सारण जे आहे ना बाहेर अजिबात येत नाही.
आधार कार्ड द्यायचे.
झाली आता आपली दुसरी पण लाटून. आता आपण ती पण भाजून घेत आहे. बघा किती मस्त टम्म फुगली की नाही पोळी. तर चला आपल्या तिळाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बनवल्या की नाही संक्रांतीसाठी तिळाची पोळी, मला कमेंट करून सांगा. भेटूया आपण अशा अशाच नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.